जिल्हाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी भावस्कर, आदरणीय जितूभाऊ पाटील, आदरणीय कमलाकर भाऊ पाटील, अतिथी झालटे, आदरणीय गुरुभाऊ झालटे, सर्व नगरसेवक या सर्वांच्या उपस्थितीत या लाभार्थ्यांना लाभ दिला जातोय. यानंतर श्रावणबाळ योजना, रतन पावजी भोई. समुद्रा कांतीराव पवार आहेत का? समुद्रा कांतीराव पवार यांना सातबाऱ्यात आपलं नाव या ठिकाणी. सर्व टाळ्या वाजवायचे आहे, त्यांना त्यांचा लाभ या ठिकाणी मिळाला आहे. त्यानंतर कृषी विभाग, छगन गणपतराव पाटील पाट, गजानन मदने जामनेर, दादोजी माधवराव बावस्कर जामनेर, सेंद्रिय शेती विभाग, या साऱ्यांचा लाभ या ठिकाणी कृषी विभागात दिलेला आहे. छगन गणपत पाटील ठिबक सिंचन लाभ दिला आहे. निर्मला पाटील यांना फळबाग लागवड याचा लाभ दिला आहे. छगन गणपत
महसूल मंडळ स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान हे आपण राबवत आहोत. आपण जामनेर महसूल मंडळासाठी या माळी समाज मंगल कार्यालयाच्या आवारामध्ये आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या शिबिरासाठी आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या माजी नगराध्यक्ष नगर परिषद जामनेर आदरणीय साधनाताई महाजन, आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय जितेंद्र पाटील, सचिव जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी, जिल्हाध्यक्ष चंद्रकांतजी बाविस्कर, तालुकाध्यक्ष जामनेर शहर श्री रवींद्र झालटे, तालुकाध्यक्ष जामनेर पश्चिम श्री कमलाकरजी पाटील, यानंतर श्री श्रीराम महाजन, नगरसेवक श्री बाबुराव हिवराळे, नगरसेवक आतिश झालटे, तसेच मंत्री महोदयांचे स्वीय सहाय्यक श्री दीपकजी तायडे, नगरसेवक कैलासजी सुरवळे, तसेच सर्वच विभागाचे विभाग प्रमुख आणि अधिकारी कर्मचारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या या शिबिराच्या अनुषंगाने 25 एप्रिल 2025ला शासनाने जो शासन निर्णय याच्यामध्ये पारित केला, सर्व जे शासन आहे हे तालुका स्तरावरचं कार्यालय विभाग प्रमुख यांनी गाव पातळीवर, ग्रामीण स्तरावर पोहोचावं आणि नागरिकांच्या अडीअडचणी, तक्रारी किंवा प्रलंबित कामं जी आहेत तर ही एकाच छताखाली आपल्याला कशा पद्धतीने पूर्ण करता येईल या दृष्टीने शासनाने अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम या शिबिराच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. आपल्या जामनेर तालुक्यामध्ये एकूण 10 महसूल मंडळ आहेत आणि आजचा जो आपण कार्यक्रम घेत आहोत 9वा कार्यक्रम आहे हा. आपला 9वं महसूल मंडळ आपण जामनेर याच्यामध्ये निवडलेलं आहे आणि शेवटचं आपलं 10वं मंडळ फत्तेपूर याचा कार्यक्रम आपण 12 तारखेला गुरुवारी ठेवलेला आहे. शासनाने शासन निर्णयानुसार दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला प्रत्येक वर्षामध्ये म्हणजे आपलं आर्थिक वर्ष, महसुली आर्थिक वर्ष जे आहे ते 31 मार्च 2026 पर्यंत आहे. तर आपल्याला या प्रत्येक महसूल मंडळामध्ये आपल्याला प्रत्येकी 4-4 शिबिरं घ्यायचे, दर 3 महिन्याला एक शिबिर प्रत्येक मंडळात, म्हणजे वर्षभरामध्ये आपल्या जामनेर तालुक्यात प्रत्येक महसूल मंडळात 4 शिबिरं होणार आहे आणि अशी वर्षभरामध्ये एकूण 40 शिबिरं आपण या ठिकाणी घेणार आहोत.